ऑर्गॅनिक मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नेवासा तालुक्यामध्ये चांदा या गावी. चांदा या गावी आल्याच्या नंतर आपण शेतकऱ्यांना ऊस या पिकासाठी मल्टीप्लायर पाण्याद्वारे कसं द्यायचं यासाठी आज आपण इथल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहोत. आणि इथल्या शेतकऱ्यांना आज आपण बघितलं तर हा पूर्ण पाच एकरचा प्लॉट आहे. पाच एकरच्या प्लॉटसाठी आज राहुल सर माझ्याबरोबर आहेत आणि त्यांचे बरोबर आणखी एक दोन सवंगडी आमच्या बरोबर आहेत. आणि ते पाण्यातनं कसं द्यायचं ही सगळ्या शेतकऱ्यांसाठी एक महत्वाची पद्धत आम्ही इथे सांगणार आहोत. राहुल सरांनी बघा तो बॉक्स फोडून घेऊन त्यातला एक किलो हळूहळू हळूहळू त्या पाण्यामध्ये टाकतायत. ते पाणी जे आहे ते जवळ एक हजार लिटर ची टाकी आहे, त्याच्यामध्ये पाचशे लिटर आम्ही पाणी घेतलेलं आहे. एक जाड काठी घेतलेली आहे आणि ती काठी घेऊन त्यामध्ये हळूहळू राहुल सर मल्टीप्लायर आपलं टाकत आहेत आणि मी ते काठीने त्या पाण्यामध्ये ढवळणी करतोय. ते ढवळणी केल्याच्या नंतर अगदी त्याचं पाणी पूर्ण होईपर्यंत कुठेही त्याची गाठ तयार होणार नाही अशा पद्धतीने मी त्याला ढवळणी करतोय, जेणेकरून एकसारखं औषध पूर्ण पाण्यामध्ये मिक्स होईल, ऊसाला आपल्याला एकसारखं पाणी देता येईल. ही देण्याची पद्धत जर तुम्ही म्हणाल तर त्या ठिकाणी त्या पाट पाण्यामध्ये आपण एक तोटी बसवलेली आहे, तुम्हाला ती तोटीही दिसेल, मी तोटी दाखवतो. तर अशा पद्धतीने आपलं पूर्ण लिक्विड तयार झालेलं आहे. तुम्ही बघत असाल पाट पाण्यामध्ये आता पाच एकर ऊसासाठी आपण इथं एक किलो मल्टीप्लायर पहिल्यांदा एका एकरसाठी आपण देत आहोत. त्यानंतर एक एक टप्प्याटप्प्याने आपण इथं जसं लाईट अवेलेबल राहील तसं आपण देतोय. बघा पाण्यात टाकल्याच्या नंतर पूर्ण जे पाणी आहे ते पाणी आता काळं व्हायला सुरुवात झालेली आहे. त्या तोटीतनं पूर्ण पाणी हे मिक्स होऊन त्या पाटातनं आता पाणी पुढे जात आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ऊस पिकाला मल्टीप्लायर देत असताना पाट पाण्याद्वारे एकदम छान पद्धतीने मल्टीप्लायर तुम्हाला देता येईल. आणखी काही तुमच्या मनामध्ये आणखी याच्यापेक्षा वेगळं काही तुम्ही जुगाड करून हे दिलेलं असेल तर नक्की आम्हाला सांगा, कशा पद्धतीने तुम्ही मल्टीप्लायर देता, कशा पद्धतीने त्याचे रिझल्ट तुम्हाला आलेले आहेत ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. बघा किती छान पद्धतीनं मल्टीप्लायर जे आहे त्याचं हे तयार झालेलं आहे आणि त्याच्यातनं आता पूर्ण पाटामध्ये मल्टीप्लायर आपण सोडत आहोत. राहुल सर आपल्याला मल्टीप्लायर सांगतात, मल्टीप्लायरचं औषध कशा पद्धतीने तयार झाले. धन्यवाद मित्रांनो, आजची आमची व्हिजिट एकदम सुंदर झाली. तुम्ही सुद्धा आम्हाला अशा पद्धतीने तुमच्या शेतामध्ये बोलवू शकता. आम्ही नक्कीच तुम्हाला सुद्धा मल्टीप्लायर तंत्रज्ञान कशा पद्धतीने शेतामध्ये वापरायचं याचं मार्गदर्शन निश्चित करू. धन्यवाद मित्रांनो.